Good morning sir, तुम्ही मला बोलवलं होतं का? देविका उद्गारली. अरे हो, येस येस देविका. अविनाश एंटरप्राइजेस नावाच्या एका कंपनीतून फोन आला होता. त्यांना त्यांच्या कंपनीसाठी एक सॉफ्टवेअर तयार करून पाहिजे आहे. त्यांनी मला प्राथमिक माहिती दिली आहे. प्रोजेक्ट चांगलं मोठं आहे. उद्या सकाळी तुला त्यांना भेटायला जायचंय. बाणेरला त्यांचं ऑफिस आहे. मिस्टर अविनाश त्या कंपनीचे मालक आहेत. त्यांना भेटून नक्की कसं सॉफ्टवेअर बनवून हवं आहे हे नीट जाणून घेऊन त्यांना त्याप्रमाणे प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून द्यायचा आहे. देविकाच्या वरिष्ठांनी तिला त्या प्रोजेक्टबद्दलची प्राथमिक माहिती दिली आणि ती घेऊन देविका त्यांच्या केबिन बाहेर निघून गेली. देविका पुण्यातील कोथरूड भागात राहणारी एक तरुणी. ती पुण्यातीलच एका सॉफ्टवेअर कंपनीत नोकरीला होती आणि आपल्या निवृत्त आईवडिलांसोबत राहत होती. ठरल्याप्रमाणे शुक्रवारी सकाळी देविका अविनाश एंटरप्राइजेसच्या ऑफिसला पोचली. तिथल्या रिसेप्शनिस्टला तिने आपलं बिझनेस कार्ड दिलं आणि ती तिथेच असलेल्या सोफ्यावर बसली. काही वेळ गेला. मिस देविका, आपण आत जाऊ शकता, रिसेप्शनिस्ट म्हणाली. तसे देविका आत गेली. May I come in sir? Avinash यांच्या केबिनचा काचेचा दरवाजा ठोठावत देविकानं विचारलं. Oh yes Devika, please come in, Avinash म्हणाला. तसे देविका आत गेली. अविनाश पुण्यातील बावधन भागात राहणारा एक मोठा व्यावसायिक. अविनाशने देविकाला त्यांना कशा सॉफ्टवेअरची गरज आहे याची संपूर्ण माहिती दिली. ती माहिती घेऊन आणि पुढील आठवड्यात प्रोजेक्ट रिपोर्ट द्यायचे आश्वासन देऊन देविका निघून गेली. काही दिवसात देविकानं प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला आणि तो अविनाश यांना दाखवला. तिच्या प्रेझेंटेशन स्किल्सवर खुश होऊन अविनाश यांनी सॉफ्टवेअर बनवण्याचं काम देविकाच्या कंपनीला दिलं. ठरल्याप्रमाणे काम सुरू झालं. देविकाच त्या प्रोजेक्टची मुख्य होती. तिच्या हाताखाली 4-5 जणांची टीम होती. देविका स्वतः सुद्धा कधी तिच्या तर कधी अविनाश यांच्या ऑफिसमध्ये जाऊन काम करायची. जास्त करून ती अविनाश यांच्याच ऑफिसमधून काम करायची, कारण सॉफ्टवेअरमध्ये जर काही चेंजेस करायचे असतील तर ते तिथल्या तिथे करणे सोपे जायचे. बरेच वेळा अविनाश आणि देविका दुपारचं जेवण एकत्र करायचे, संध्याकाळचा चहा एकत्र घ्यायचे. असेच काम करता करता कामाव्यतिरिक्त त्यांच्या इतर गप्पा सुद्धा व्हायला लागल्या.
एकमेकांचे स्वभाव त्यांना आवडू लागले. त्या दोघांचे सूर कधी जमले हे दोघांनाही कळलं नाही. काही काळानं प्रोजेक्ट पूर्ण झालं. तसे अविनाश आणि देविका आता ऑफिसच्या बाहेर सुद्धा भेटू लागले. काही काळ गेला. तसे अविनाशने देविकाला तिच्याशी लग्न करण्याची इच्छा असल्याचं सांगितलं. देविकाला तर अविनाश पाहताच क्षणी आवडला होता. मजबूत शरीरयष्टी, उंच, देखणा, स्मार्ट स्वभाव असलेला एक मोठा व्यावसायिक. सर्वच बाबतीत अविनाशचा वरचष्मा होता. देविकानं सुद्धा त्याला होकार दर्शवला. देविकानं तिच्या घरी अविनाशबद्दल सर्व काही सांगितलं. ती अविनाशला आपल्या घरी आईवडिलांना दाखवायला घेऊन आली. तसे पाहताच क्षणी देविकाच्या आईवडिलांना सुद्धा तो पसंत पडला. अविनाश, तुझी पत्रिका असेल तर दे, आम्हाला आमच्या गुरुजींना दाखवावी लागेल, देविकाची आई म्हणाली. काकू, माझी पत्रिका नाहीये आणि ती कधी करायचा विचार सुद्धा माझ्या डोक्यात कधी आला नाही आणि तसाही माझा या गोष्टींवर विश्वास नाही. माझ्या घरात कुठेही देव सुद्धा नाहीत. फक्त लहानपणापासून आईवडिलांनी हे एक लॉकेट गळ्यात घातलं आहे तेवढंच आहे, अविनाश म्हणाला. आई आणि पत्रिका जुळलीच नाही तर हे लग्न आपण मोडणार आहोत का? मी अविनाश यांच्याशीच लग्न करणार, त्यामुळे पत्रिका तशीही काहीच कामाची नाही. तो पत्रिकेचा विषय तिथेच संपला. अविनाश एकटाच होता. त्याचे आई वडील हयात नव्हते, त्यामुळे लग्नाची बोलणी वगैरे अशी काहीच झाली नाहीत. लग्न साध्या पद्धतीनं करायचं ठरलं. 20 डिसेंबरला लग्न ठरलं. ठरल्याप्रमाणे 20 डिसेंबरला लग्न थाटात पार पडलं. लग्नानंतर दोघे अविनाशच्या मालकीच्या असलेल्या बावधनमधील मोठ्या बंगल्यात राहत होते. सोमवार ते शुक्रवार दोघे आपापल्या कामांना जात असत. शनिवार आणि रविवारी मात्र दोघांना सुट्टी असल्यानं ते वीकेंड एकत्र घालवत असत. असेच दिवसामागून दिवस जात होते. देविका, पुढील आठवड्यात 10 जानेवारीपासून मला आपल्या ऑफिसच्या कामानिमित्त आठवड्याभरासाठी सिंगापूरला जावं लागणार आहे. तू हवं तर माहेरी जाऊन राहा किंवा आईबाबांना इकडे बोलवून घे, अविनाश म्हणाला. 10 तारखेला? अरे पण आईबाबा सुद्धा 10 तारखेलाच एका ट्रिपला चाललेत. हरकत नाही, मी राहीन इथेच, देविका म्हणाली.
अगं पण राहशील ना नीट? नाही, आपला बंगला मोठा आहे आणि त्यातून तू एकटीच राहणार, तुला सवय नाही म्हणून विचारलं, अविनाश म्हणाला. त्यात काय झालं अविनाश, मी काही लहान मुलगी आहे का? राहीन मी नीट, देविका म्हणाली. 10 जानेवारीचा दिवस उजाडला तसे अविनाश सिंगापूरला निघून गेला. त्याच दिवशी देविकाचे आई वडील सुद्धा ट्रिपला निघून गेले. देविका सुद्धा आपल्या ऑफिसला निघून गेली. दिवस मावळला तसे देविका ऑफिसचं काम संपवून घरी आली. ती जशी घरी आली तसे तिला थोडं घाबरायलाच झालं, कारण इतक्या मोठ्या बंगल्यात ती एकटे असण्याची पहिलीच वेळ होती. त्या मोठ्या खोल्यांमधून वावरताना तिच्या पायांचा आवाज सोडून दुसरा कुठलाच आवाज येत नव्हता आणि तो आवाज खोल्यांमध्ये घुमत होता. त्यामुळे तिच्या भीतीत जरा भरच पडली. ती स्वयंपाकघरात गेली आणि संध्याकाळचं काहीतरी खावं म्हणून स्वतःसाठी ती पोहे बनवू लागली. इतक्यात तिला तिच्या समोरील स्वयंपाकघराच्या खिडकीतून बाहेरील बागेतून काळ्या सावलीसारखं काहीतरी झरकन गेल्याचं जाणवलं. तिने खिडकीतून डोकावून पाहिलं, पण काहीच नव्हतं. आपलाच भास असावा असे मनातल्या मनात म्हणून तिने पोहे केले आणि ते घेऊन ती हॉलमधील सोफ्यावर येऊन बसली. पोहे खाऊन ती वरच्या टेरेसवर आली. तिने आजूबाजूला नजर टाकली. काही वेळ तिथेच घालवला. आता काळोख पसरायला सुरुवात झाली होती आणि गारठा सुद्धा जाणवायला लागला होता. त्यामुळे ती आत आली आणि आपल्या बेडरूममध्ये जाऊन वर्तमानपत्र वाचत बसली. काही वेळ गेला. रात्रीचे 8:30 वाजले होते. तसे ती पुन्हा खाली स्वयंपाकघरात आली. तिने रात्रीच्या जेवणासाठी भात बनवला. जेवण करून काही वेळाने ती पुन्हा वरती आली. ती बेडवर पडली आणि काही वेळात तिला झोप लागली. रात्रीचा 1:30 वाजला होता. तसे कसल्या तरी आवाजानं देविकाची झोप उघडली. बंगल्याच्या बागेतून कसला तरी आवाज येत असल्याचं देविकाला जाणवलं. आत्ता ह्यावेळेस हा आवाज कसलाय असा विचार करून ती उठली. तिने बेडरूमच्या खिडकीतून बाहेर बघितले आणि समोरचं दृश्य पाहून तिला धक्काच बसला. बागेतील झोका आपोआप हलत असल्याचं तिला दिसलं. ती खूप घाबरली. वारा नाही, बाहेर सगळं शांत आहे, तरी हा झोका कसा हलतोय? कोणी बंगल्यात शिरलंय का काय? आणि शिरलं तरी इतक्या रात्री झोक्याशी का खेळेल? असे असंख्य विचार तिच्या मनात चमकून गेले. काही वेळ ती तशीच थांबली. काही वेळानं झोका हालायचा थांबला. त्या रात्री तिला नीट झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तिनं घडलेला प्रकार अविनाशला फोन करून सांगितला.
अगं भास झाला असेल तुला, असा कसा झोका हलेल आपोआप, अविनाश म्हणाला. अरे अविनाश, मी काय खोटं बोलते असं वाटतंय का तुला? मी प्रचंड घाबरले होते, देविका म्हणाली. देविका, तू एक काम कर, इतकी जर तुला भीती वाटत असेल तर मी येईपर्यंत तू तुझ्या माहेरी झोपायला जा. तुझे आईवडील घरी नसले तरी तिकडच्या घराची चावी तर आहेच तुझ्याकडे, अविनाश म्हणाला. तसे देविकाला सुद्धा ते पटलं. तिने आपलं सगळं आवरलं. ऑफिसला यायला थोडा उशीर होईल म्हणून सांगितलं. तिने आपले 4-5 दिवसांसाठी लागणारं सामान भरलं आणि ती आपल्या पर्समध्ये तिच्या माहेरच्या घराची चावी शोधू लागली. पण तिला ती चावी मिळत नव्हती. तिने तिच्या कपाटात सुद्धा पाहिलं, पण तिला कुठेच चावी मिळत नव्हती. अरे देवा, ही चावी सुद्धा आत्ताच हरवायची होती, देविका मनातल्या मनात म्हणाली. तिनं सगळं सामान तिथेच ठेवलं. तसे तिचे पुण्यात राहणारे 1-2 नातेवाईक होते, पण त्यांच्याशी त्यांच्या घरी जाऊन राहण्या इतके चांगले संबंध त्यांचे नव्हते. आणि असे एकटंच कुठल्या तरी हॉटेलमध्ये 4-5 दिवस राहणं सुद्धा तिला पटत नव्हतं. आई वडील ट्रिपवर असल्यानं उगाच त्यांना काळजी लागून राहील म्हणून देविकानं त्यांना सुद्धा याबद्दल सांगणं टाळलं. त्यामुळे आता नाईलाजानं पुढचे 4-5 दिवस तिला तिथेच राहणं भाग होतं. ती ऑफिसला निघून गेली. दिवस संपला. तशी ती घरी पोचली. त्या रात्री सुद्धा तिला तोच अनुभव आला. ती पुन्हा घाबरली. हे सगळं असं का होत आहे हेच तिला समजत नव्हतं. तिने कसेबसे ते दिवस काढले. 4-5 दिवसांनी अविनाश घरी आला. तिने अविनाशला पुन्हा ह्याबद्दल सांगितलं, पण त्याने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्षच केलं. दरम्यानच्या काळात अनेकदा अविनाश बाहेरगावी निघून जायचा. त्या काळात विचित्र असं काहीच घडलं नव्हतं. पण एक गोष्ट मात्र देविकाला जाणवली. अविनाश आता खूप वेगळा जाणवत होता. त्याचा स्वभाव बदलल्यासारखा वाटत होता. तो आता देविकाशी पहिल्यासारखा वागत नव्हता. तो बरेच वेळा रात्री उशिरा घरी परत यायला लागला. काही वेळा तर तो येत सुद्धा नसे. देविकाला त्याच्याबद्दल संशय येऊ लागला. तिने ह्या सगळ्याचा जाब त्याला विचारला असता त्याने देविकावर हात सुद्धा उगारला होता. जसजसे दिवस जाऊ लागले तसतसे त्यांचे संबंध बिघडू लागले. देविकाला आता खात्री पटली होती की अविनाशचे बाहेर कुठेतरी दुसऱ्या स्त्रीसोबत संबंध आहेत. देविकाला आता त्या घरी मोलकरणीची वागणूक मिळत होती. प्रचंड दडपणाखाली आणि हालाखीत ती दिवस काढत होती. तिच्या मनात अविनाशला घटस्फोट देण्याचा विचार सुद्धा बरेच वेळा येऊन गेला होता. पण लोक काय म्हणतील, आपल्या आईवडिलांची बाहेर काय इज्जत राहील, ह्या सर्व गोष्टींचा विचार करून ती ते टाळत होती.
अविनाशचं विचित्र वागणं पाहून देविकाच्या आईवडिलांना सुद्धा देविकाची काळजी वाटू लागली होती. काही दिवसांनी पुन्हा अविनाश 4-5 दिवसांसाठी बाहेरगावी निघून गेला. तो शनिवार होता. सुट्टी असल्यानं त्या संध्याकाळी देविका आपल्या आईवडिलांना भेटून पुन्हा आपल्या घरी आली. तिने तिचे जेवण केलं आणि ती निद्रा देवीच्या अधीन झाली. रात्रीचा 1 वाजला होता. तसे देविकाला आपले कोणीतरी पांघरून ओढत असल्याचा भास झाला. अर्धवट झोपेत असल्यानं त्या गोष्टीकडं तिचं न कळत दुर्लक्ष झालं. काही वेळानं तिला तिच्या तळपायाला कसला तरी विचित्र स्पर्श होत असल्याचं जाणवलं आणि त्याच वेळी तिच्या कानात कोणीतरी तिचेच नाव घेतल्याचं जाणवलं. देविका, देविका. तसे ती ताडकन उठून बसली. कोण आहे? तिच्या तोंडून भीतीने शब्द बाहेर पडले. तिने दिवे लावले आणि इकडे तिकडे पाहिले, पण कोणीच नव्हतं. अचानक तिच्या बेडरूममधील पडद्यांची सळसळ होऊ लागली. ते पाहून ती प्रचंड घाबरली. हे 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 सगळं काय आहे? तिच्या तोंडून भीतीने शब्द बाहेर पडले. काही सेकंदांनी ते पडदे हलायचे थांबले. सगळीकडे शांतता पसरली आणि पुन्हा तिला त्या पडद्यांच्या मागून तोच बंगल्यातील बागेत असलेल्या झोक्याचा आवाज येऊ लागला. थोडी हिंमत करून तिने पडदे किंचित उघडून पाहिलं आणि समोरचं दृश्य पाहून तिची बोबडीच वळली. तिला त्या झोक्यावर पांढरी साडी नेसलेली, लांब मोकळे केस असलेली एक बाई बसलेली दिसत होती. तिच्या शरीरावर असंख्य जखमा झालेल्या दिसत होत्या. तिचा चेहरा सुद्धा जखमी झाला होता. क्षणात त्या भयंकर दिसणाऱ्या बाईने देविकाकडे कटाक्ष टाकला. ते भयानक दृश्य पाहून देविकाची शुद्धच हरपली आणि ती जमिनीवर कोसळली. सकाळी ती आपोआप शुद्धीत आली. घडलेला सर्व प्रसंग तिला आठवला. तसे उठून ती तडक आपल्या आईवडिलांकडे गेली आणि तिने घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. तसे तिच्या आईवडिलांनी त्यांच्या गुरुजींना बोलवून घेऊन त्यांना घडलेला प्रकार सांगितला. देविका, चल तुझ्या घरी, बघू काय आहे ते, गुरुजी म्हणाले. सगळे तडक त्याच दिवशी देविकाच्या घरी गेले. गुरुजींनी त्या बंगल्याच्या आवारात पाय ठेवताच त्यांना काहीतरी विचित्र जाणवलं. संपूर्ण बंगल्याला त्यांनी चक्कर मारली आणि ते त्या बंगल्यातल्या झोक्यासमोर येऊन थांबले.
ते त्या झोक्याकडे एक टक बघत होते. असं वाटत होतं की त्यांना तिथे काहीतरी दिसत आहे. काही वेळ गेला तसे गुरुजी वळले आणि देविकाच्या समोर राहून काळजीयुक्त स्वरात बोलू लागले. देविका, ह्या वास्तूत नक्कीच काहीतरी विचित्र आहे. ह्या वास्तूत तुमच्या दोघांव्यतिरिक्त तिसऱ्या कोणाचा तरी वावर आहे. गुरुजींचे ते शब्द ऐकून सगळेच घाबरले. म्हणजे गुरुजी, देविकाच्या जीवाला धोका आहे असं म्हणायचंय का तुम्हाला? देविकाच्या वडिलांनी विचारलं. नाही, तसं वाटत तर नाही, कारण तसं असतं तर देविकाला खूप आधीच त्या शक्तीनं हानी पोचवली असती, पण तसं काहीही झालेलं नाही. देविकानं जे काही सांगितलं त्यावरून माझा असा अंदाज आहे की ते जे काही आहे त्याला देविकाशी संवाद साधायचा आहे. देविका बेटा, आज रात्री जर ती बाई तुला दिसली तर न घाबरता बाहेर जाऊन तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न कर. मला असा अंदाज येतोय की ह्यातून पुढे काहीतरी मोठं घडणार आहे. देव तुझं रक्षण करेल. ये तुम्ही, असे म्हणून गुरुजी तिथून निघून जाऊ लागले. गुरुजी, आज रात्री आम्ही इथेच थांबतो, देविकाची आई म्हणाली. नको, तसे झाले तर कदाचित भलतेच काहीतरी होण्याचा धोका आहे. देविकाला एकटीलाच ह्या प्रसंगातून जावं लागेल. इतके बोलून गुरुजी तिथून निघून गेले. काही वेळाने काळजीयुक्त चेहरा घेऊन जड अंतःकरणाने तिचे आई वडील सुद्धा तिथून निघून गेले. दिवस मावळला. काळोखाचं साम्राज्य पसरलं. आज रात्री नक्की काहीतरी घडणार हे माहीत असल्यानं देविकाला झोप येत नव्हती. देवाचे नाव घेत ती बेडवर तशीच बसून राहिली. रात्रीचा 1 वाजला तसे तिला बागेतून पुन्हा झोक्याचे आवाज येऊ लागले. तिने पडदा उघडून पाहिलं तर तीच भयंकर दिसणारी बाई त्या झोक्यावर झोके घेत असल्याचं देविकाला दिसलं. त्या बाईने पुन्हा देविकाकडे तिरक्या मानेनं कटाक्ष टाकला. देविका पुन्हा घाबरली, पण ह्या वेळेस हिंमत करून ती दार उघडून बाहेर आली आणि तिच्यापासून लांब उभे राहून देविका बोलू लागली. कोण आहेस तू? तू मनुष्य योनीतील नक्कीच नाहीस, देविकानं घाबरतच विचारलं. तशी ती बाई उठली आणि देविकाच्या दिशेनं येऊ लागली. ते पाहून देविका खूप घाबरली आणि मागे जाऊ लागली. ती पुन्हा पळून जाणार इतक्यात ती बाई बोलू लागली.
देविका, थांब. तू म्हणते आहेस ते बरोबर आहे. मी मनुष्य योनीतील नाही. माझा मृत्यू खूप आधीच झाला आहे. ते ऐकून देविकाला चक्करच येऊ लागली. ती बाई पुढे बोलू लागली, घाबरू नकोस देविका, तू माझं काहीही वाकडं केलेलं नाहीस, त्यामुळे मी तुला काहीही करणार नाही. मला तुला खूप काही सांगायचं आहे. मला काय सांगायचंय? देविकानं घाबरतच विचारलं. तसे ती बाई बोलू लागली, माझं नाव मंजरी. तू आत्ता ज्या बंगल्यात राहत आहेस तो माझा आहे. मी अविनाशची पहिली बायको आहे. तिचे शब्द ऐकून देविका स्तंभितच झाली. ती बाई पुढे बोलू लागली, माझे पती खूप मोठे व्यावसायिक होते. अविनाश हा आमच्याकडेच नोकरीला होता. माझ्या पतीचं अकाली निधन झालं, त्यामुळे इतका मोठा व्यवसाय आणि आमच्या लहान मुलीला सांभाळण्याची जबाबदारी अर्थातच माझ्या एकटीवरच पडली. माझ्या पतीच्या निधनानंतर मला एका जोडीदाराची गरज होती. अविनाशच्या कामावर, त्याच्या रूपावर मी भाळले. मला एक छोटी मुलगी असून सुद्धा त्यानं माझ्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. मी देखील होकार दर्शवला. आमचं लग्न झालं. सगळं काही ठीक चाललं होतं. एक दिवस आम्ही ट्रीपला गेलो असता आमच्या गाडीचा अपघात झाला. त्यात अविनाशला तर काहीही इजा झाली नाही, पण मी आणि माझी लहान मुलगी मात्र खूप जखमी झालो. रस्त्यावरील लोकांनी आम्हाला जवळील हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. माझी प्रकृती खालावत होती. मला रक्ताची गरज होती, पण माझा रक्तगट दुर्मिळ होता. डॉक्टरांनी अविनाशचा रक्तगट तपासला असता तो माझ्या रक्तगटाशी जुळत असल्याचं सांगितलं, पण अविनाशने मला रक्त देण्यास नकार दिला. तोच रक्तगट असलेला दुसरा रक्तदाता मिळत नव्हता आणि रक्त न मिळाल्यानं माझा मृत्यू झाला. माझ्या लहान मुलीला अविनाश घेऊन गेला आणि एका रस्त्याच्या कडेला ठेवून निघून गेला. माझ्यानंतर माझ्या सर्व इस्टेटीचा, व्यवसायाचा मालक कायद्यानं तोच बनला. एका संस्थेतील लोकांना रस्त्यानं जात असताना माझी मुलगी रस्त्याच्या कडेला मिळाली आणि त्यांनी तिला पुण्यातीलच एका अनाथाश्रमात ठेवलं आहे. इतक्या मोठ्या घराण्याची मुलगी असून सुद्धा आज ती एका अनाथाश्रमात आहे. आता माझी दोनच उद्दिष्टे आहेत. माझ्या मुलीला तिच्या हक्काचं घर द्यायचं आणि अविनाशला त्याच्या कर्मांची शिक्षा द्यायची. तेव्हाच मला ह्या यवनीतून मुक्ती मिळेल.
देविका, ह्यात मला तुझी मदत हवी आहे. इतके बोलून मंजिरी बोलायची थांबली. ते सर्व ऐकून देविकाला प्रचंड मोठा मानसिक धक्का बसला. तिला अविनाशची अजूनच घृणा वाटायला लागली आणि तिच्या मनात त्याच्या विरुद्ध प्रचंड चीड उत्पन्न झाली. मंजिरी, मी सुद्धा खरं तर त्याच्या त्रासाला कंटाळली आहे. मी तुला ह्यात नक्की मदत करेन. मला काय करावं लागेल ते सांग, देविका म्हणाली. तुला त्याच्या गळ्यात जे लॉकेट आहे ते काढून घ्यावं लागेल. इतकंच तुला करावं लागेल. जोपर्यंत त्याच्या गळ्यात ते लॉकेट आहे तोपर्यंत मी त्याचं काहीही वाकडं करू शकत नाही, कारण ह्या यवनीत जेवढी शक्ती माझ्याकडे आहे तेवढ्याच मर्यादा देखील आहेत. आणि दुसरं म्हणजे माझ्या मुलीला तुला ह्या घरात आणावं लागेल. आई म्हणून तिचा सांभाळ तू करावास आणि तुम्ही इथेच राहावे अशी माझी इच्छा आहे, मंजिरी म्हणाली. पण त्या लॉकेटला अविनाश कधीच हात लावून देत नाही, ते काढायचं कसं? देविकानं विचारलं. तसे मंजिरीनं तिला ते लॉकेट काढण्याचा मार्ग सांगितला आणि ती अदृश्य झाली. काही दिवसांनी अविनाश घरी परत आला. त्या रात्री तो खूप पिऊन आला होता. जेवण करून अविनाश झोपून गेला. मंजिरीनं सांगितल्याप्रमाणे देविकानं त्याच्या जेवणात थोडं गुंगीचं औषध टाकलं असल्यानं आणि त्यातच तो प्यायला असल्यानं अविनाश जवळजवळ बेशुद्धच होता. संधी साधून देविकानं त्याच्या गळ्यातील लॉकेट काढून घेतलं. त्याच क्षणी एक प्रचंड वाऱ्याचा झोत त्यांच्या बेडरूममध्ये आला. ती मंजिरी होती. तिचे ते रौद्र रूप पाहून देविका खरं तर खूप घाबरली होती. क्षणात मंजिरीनं अविनाशच्या शरीराचा ताबा घेतला आणि काही कळायच्या आत अविनाशचे प्राण त्याच्या शरीरातून निघून गेले. पुढे त्या प्रकरणाची पोलीस केस झाली. खूप दारू प्यायली असल्यानं आणि श्वास गुदमरल्यानं मृत्यू झाला असे रिपोर्टमध्ये आढळून आले. पोलिसांनी ती केस बंद केली. मंजिरीनं सांगितलेल्या तिच्या मुलीच्या जन्मखुणेनुसार एका संध्याकाळी देविकानं मंजिरीला दिलेल्या वचनाप्रमाणे तिच्या मुलीला अनाथाश्रमातून घरी आणलं. आपल्या मुलीला तिच्या हक्काचं घर मिळालं आणि पुन्हा एकदा तिला मातृप्रेम मिळत असल्याचं पाहून मंजिरी शांत झाली. तिने आपल्या मुलीला एकदा जवळून पाहिलं. काही वेळ गेला. वाऱ्याचा एक हलकासा झोत आला आणि मंजिरी त्या वाऱ्याच्या झोताबरोबर अनंतात विलीन झाली. ती पिशाच्च योनीतून मुक्त होऊन पलीकडील जगात कायमची निघून गेली होती. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.